Mumbai महानगरपालिका निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात आणि त्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी महायुतीच्या हालचालींना अचानक वेग आलाय. मागील काही दिवसात दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यात गुप्त बैठकांची मालिकाच सुरू असून त्या भेटींमध्ये नक्की काय घडतंय यावर अजूनही अधिकृत मौन आहे. मात्र या साऱ्या हालचाली राजकीय वर्तुळात वेगवेगळे संकेत देत आहेत. एकीकडे महायुतीमध्ये समन्वयाचा प्रयत्न सुरू असल्याचं दाखवलं जातंय, तर दुसरीकडे प्रत्यक्षात राजकीय भूकंपाची तयारी सुरू आहे असं जाणवायला लागलंय. याच दरम्यान शिवसेना ठाकरे गटाच्या अयोध्या पौळ यांची फेसबुक पोस्ट प्रचंड गाजते. त्यांनी थेट लिहिलंय, भाजप मुंबई महापालिकेची निवडणूक स्वबळावर लढणार असून देवेंद्र फडणवीस महायुतीचा नारा देत राहतील, पण प्रत्यक्षात एकनाथ शिंदेंना डच्चू मिळणार आहे. ही पोस्ट जितकी धक्कादायक होती तितकीच राजकीयदृष्ट्या संकेत देणारी. दिल्लीतील बैठका, मुंबईतील निवडणुकीचं समीकरण आणि यासारखी सोशल मीडियावरील स्फोटक वक्तव्य या सगळ्याचा एकत्रित विचार केला तर स्पष्ट होतंय की काहीतरी मोठं घडतंय. अयोध्या पौळ यांनी यावर आणखी एक भर घालत लिहिलंय, शिंदे गटातील आमदार आणि पदाधिकारी सध्या पूर्णपणे अस्वस्थ आहेत आणि शिंदे गटात गेलेल्यांना आता पश्चाताप होतोय. म्हणजेच केवळ युती तुटण्याची शक्यता नाही, तर शिंदे गटात आंतरिक नाराजीचा भडका उडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भाजपचा स्वबळावर लढण्याचा प्लॅन, शिंदे गटातील घुसमट, अजित पवार गटाची स्थिती अनिश्चित आणि दिल्लीतील सततच्या भेटी या साऱ्या घटनांची सांगड घालता घालता अयोध्या पाटलांची पोस्ट एक ट्रिगर पॉईंट ठरतीये. ही केवळ टीका नाही, तर येणाऱ्या राजकीय स्फोटाची चाहूल आहे. मुंबई महानगरपालिका ही केवळ स्थानिक स्वराज्य संस्था नसून ती सत्तेचा आणि ताकदीचा मजबूत आधारस्तंभ मानली जाते. त्यामुळे या निवडणुकीचा खेळ हा पक्षीय नव्हे तर नेतृत्वाच्या भवितव्याचा ठरणार आहे. सध्या परिस्थिती ही आहे की वरपांगी शांतता दाखवणाऱ्या महायुतीच्या आतून भूकंपाचे झटके जाणवू लागलेत. पण अयोध्या पौळ यांची पोस्ट फक्त एक प्रतिक्रिया नाही, ती राजकारणात येणाऱ्या वादळाची चाहूल ठरू शकते. पुढची खेळी आखली जाते आणि ती कोणासाठी विजयाचं रणशिंग ठरेल तर कोणासाठी पराभवाची अंतिम घंटा, हे लवकरच स्पष्ट होईल. Bureau report, Maharashtra news twenty four.